रामकृष्ण हरी. सकाळच्या पारी पंढरीची वारी आहे, लय भारी. माऊली सकाळच्या पारी ज्ञानोबा आणि तुकोबारायाची पालखी मार्गस्थ म्हणजे हडपसर या ठिकाणच्या पॉइंटला मार्गस्थ होणाऱ्या पालख्यांचं हे आता सकाळच्या पारी पाहिलं का आगमन पाहिलं का? आता हे ज्ञानोबा आणि तुकोबारायांची पालखी मार्गस्थ होताना काही चालले का बघितलं का? एकंदर हे आनंदाचं वातावरण. एक मिनिट माऊली, एक मिनिट, थोडं मला बाबा इथून जाऊन देता का माऊली? थोडं इथून जाऊ दे थोडं. हडपसरच्या पुलावर त्या आनंद साजरा करताना भाविक बघितलं का? कुठली दिंडी आहे माऊली?
विटा विटा.
हा विटा. बर, रथाच्या पुढे चालता का मागं चालता?
हा, दोन नंबर.
दोन नंबरला. किती वर्ष झालं तुम्ही वारी करताय?
दहा वर्ष.
बर, कसं वाटतंय एकंदर वारीचा आनंद?
एकदम आनंदी आनंद.
असं आहे का?
जीवन स्वर्गी सोहळा.
हा, म्हणजे हा सुख सोहळा स्वर्गीय नाही.
सुख सोहळा स्वर्गीय.
बर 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 रथाच्या पुढे आहे ना?
आता कुठं भेटणार पण नाही कधी. हो, रथाच्या पाठीमागं दोन नंबरला.
रथाच्या पुढे. अच्छा अच्छा, ठीक आहे ठीक आहे.
रामकृष्ण हरी.
तुमचं कुठलं गाव बाबा? तुमचं गाव कुठलं बाबा? गाव कुठलं?
संभाजीनगर.
अच्छा, तुम्ही किती वर्ष झालं वारी करताय?
जवळपास नऊ वर्ष.
नऊ वर्ष. बर, काय वारीतला अनुभव काय?
अहो बाबा, काय सुख आनंद, असा सुख स्वर्गी नाही.
असं आहे का?
आनंद असा आनंद आहे साहेब, काय आनंद आहे, काय पब्लिक आहे, वा वा वा, काय म्हणजे
हा, बर बर बर. म्हणजे ह्या वयात सुद्धा तुम्हाला वारी करायचं म्हणलं की उत्साह येतो.
उत्साह, म्हणजे काय असं तडप तडप म्हणजे
हा हा, म्हणजे संत वचन अगदी ठीक आहे. म्हणजे संतांनी सरिता केलो तैसा परी चंदनाने कोरे व्यापायला.
काय कसं काय संतांनी आपले वाट दाखवून दिली.
आपल्यासाठी संतांनी भरपूर काय करून ठेवलाय सामग्री, नाही का? बर बर, ठीक आहे.
मी गुजरातवरून येतो स्पेशल, गुजरातवरनं जामनगर.
असं आहे का?
दहा वर्ष झाली.
असं आहे. म्हणजे जामनगर वरून तुम्ही येता, गुजरात वरनं.
हो, गुजरातवरून, गुजरातवरून जामनगर.
गुजराती आवडीचे?
गुजराती स्पेशल, गुजरात स्पेशल.
नाही नाही, गुजराती गुजराती आवडीचे.
हो, गुજરાતી આવડે છે.
કેમ છો ભાઈ?
કેમ છો?
હા, કેમ છો? સારો છે ના?
મજામાં? સારું છે.
મજા આવે છે ના?
એ બહુ મજા આવે છે, બહુ મજા આવે છે, બહુ મજા આવે છે.
હા. तुमचं कुठलं गाव बाबा? गाव कुठलं? गाव कुठलं?
संभाजीनगर.
बर, किती वर्ष झालं वारी करताय? अच्छा, ठीक आहे ठीक आहे. बर बर बर. आजी, तुमचं कुठलं गाव? तुमचं कुठलं गाव?
मेंगानवाडी.
अच्छा, किती वर्ष झालं वारी करताय? दहा वर्ष झालं का? आता ह्या वयात सुद्धा तुम्ही, आता वय किती आहे आजी तुमचं? मग पंच्याहत्तर वर्षात सुद्धा, म्हणजे संतांनी आपल्यासाठी किती मोठा सामग्री करून ठेवलेला आहे की ह्या वयात सुद्धा तुम्हाला ऊर्जा मिळते. म्हणजे बरं, एखादला वारीतला आम्हाला अनुभव सांगा ना या वारीचा.
या अनुभव म्हणजे कसं, त्या वारीला आपण किती आनंदाचं खेळत चाल तेवढं तेवढं आपल्याला देव ताकद देतो हो.
हा, बरोबर आहे, बरोबर आहे. बर, बरोबर आहे.
आपण चाल चालत नाही, पांडुरंग आपल्या चालत.
देव म्हणजे पावले चा सुखी संसाराचे सोडून या गाठ, पावले चालते पंढरीची वाट. म्हणजे आपल्या पावलामध्ये बळ देणारा तो प्रत्यक्ष पांडुरंग परमात्मा आहे.
माऊली, एक
होय
बरं आजी, मला एक सांगा, एक छोटासा अभंग वगैरे तुम्ही गाऊ शकता का?
होय.
हा, बोला बरं एखादा अभंग.
वाजवा.
जया जया रामा कृष्णा हरी, जया जया रामा कृष्णा हरी.
माऊली, जरा थोडं. हा, इकडे व्हिडिओ करा आमचा.
जपकीला ती दोन, जपकीला ती दोन, जया जया रामा कृष्णा हरी, जया जया रामा कृष्णा हरी.
एक एक मिनिट, एक मिनिट.
जपकीला मारुतीन, जपकीला मारुतीन, अखंड ब्रह्मचारी, जया जया रामा कृष्णा हरी, जया जया रामा कृष्णा हरी.
वाजू दे दोन मिनिटं, दोन मिनिटं वाजू.
Okay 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 आजी आजी धन्यवाद.
stop stop stop.
चला एक फुगडी तुमच्या होऊ द्या.
हा, उद्या माऊली. राधा कृष्ण.
राधा
राधा कृष्ण राधा राधा कृष्ण राधा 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 कृष्ण राधा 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 कृष्ण राधा.